नेवासा तालुक्यातील देडगाव ढोर जळगाव चालू रस्ता हा भगीनाथ कारभारी गोफणे यांनी 2 वर्षापूर्वी बंद केला आहे. हा रस्ता त्वरित सुरू करावा या मागणीकरता माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांच्यासह ग्रामस्थांनी प्रशासनाची भेट घेऊन रस्ता खुला करण्याची मागणी केली आहे. नेवासा तालुक्यातील देडगाव ढोर जळगाव चालू रस्ता हा भगीनाथ कारभारी गोफणे यांनी 2 वर्षापूर्वी बंद केला आहे. देडगाव ढोर जळगाव हा रस्ता राज्यमार्ग असून मार्ग क्रमांक 128 हा रस्ता बंद आहे. सातत्यानं या गावातील ग्रामस्थांनी खूप वेळेस निवेदन, उपोषण, आंदोलनं केली आहेत. हा रस्ता अस्तित्वात असताना देखील खुला न झाल्यामुळं जाण्या येण्यासाठी मोठा प्रश्न निर्माण होतोय. ऊसाच्या वाहतुकीचा प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, मुलांचे शाळेत जाण्याचा प्रश्न समोर आहे. कारण या रस्त्यावर मोठे मोठे खड्डे, चिखल झालेले आहे. या अगोदर 15 दिवसापूर्वी म्हणजे 29 मे 2024 विविध ठिकाणी निवेदनं देण्यात आली होती. मात्र याबाबत कुठलीही कारवाई न झाल्यामुळं हा रस्ता अजूनही बंद आहे. कोर्टानं कुठल्याही प्रकारचा आदेश रस्ता बंद दिलेला नसतानाही कोर्टाचं कारण पुढे करून बांधकाम विभागाचे अधिकारी रस्ता खुला करत नाही. यामुळं सोमवार दिनांक 1 जुलै रोजी देडगाव ढोर जळगावचे ग्रामस्थ आत्मदहन करण्याच्या हिशोबानं जिल्हाधिकारी कार्यालय इथं आले होते. या शेतकऱ्यांबरोबर माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे हे देखील आले होते. परंतु जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आमदार मुरकुटे आणि ग्रामस्थ यांची प्रशासनाबरोबर बैठक झाली. या बैठकीत त्यांच्या रस्त्याचा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्यात येईल असं लेखी आश्वासन मिळाल्यानंतर सर्व शेतकऱ्यांनी आत्मदहनाचा निर्णय रद्द केला.
आमची रस्त्याची मागणी आहे. आम्ही बऱ्याचशाच दिवसापासून रस्त्याचंच बोलत होतो सगळे, तर ते रस्ता काय होत नाही, तेवढा राहिलेला आहे. बाकीचा सगळा डांबरी झालेला आहे आणि त्याच्यावर अतिक्रम झालेलं आहे सगळं. आणि अतिक्रममुळं आमच्या आज कांद्याच्या काय जागेवर पडा, कांद्याला गाड्या येत नाहीत. ऊसाचे नंतर ऊसाचे प्रश्न उभा राहतात, पोरांच्या शाळाचे उभा राहतात. पोरं रोज तिथं 4-2 पोरं पडत येतं पाऊस झाल्यावर, पायात बुटं राहतात, त्यांना धड बुटं काढून चालता येत नाही का काही नाही, काही करते नाही.
आज तुम्ही आत्मदान करणार?
म्हणजे असे ते हा आत्मदहन करणार म्हणजे आम्ही शेवटचा पर्याय मानला येऊ का बा आम्हाला याच्याशिवाय पर्यायच राहिला नाही. आम्ही बऱ्याचशाच दिवसापासून पाठलाग करतो, पण हा रस्ता कुठं मार्गीच लागत नाही.
नमस्कार. नेवाशा तालुक्यातील देडगाव या गावी देडगाव ढोरजळगाव हा एक राज्यमार्ग आहे आणि हा राज्यमार्ग अस्तित्वात असताना त्याच्यावरती एक शेतकऱ्यांनी हरकत घेतल्यामुळं तो आज रस्ता बंद आहे. हा रस्ता 2020पासनं बंद करण्यात आलेला आहे. 2018-19ला राज्य शासनाने या रस्त्यावरती 1.5 कोटी रुपये मंजूर करून त्याचं खडीकरण आणि डांबरीकरणाचा मंजुरी घेऊन कामही पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले असताना त्यामध्ये एक 600 मीटरला अडचण आलेली आहे आणि तो 600 मीटर गावापासून सुरुवात होत असताना हा रस्ता असल्याकारणाने त्या पुढच्या शेतकऱ्यांना त्यामध्ये पुढं जाता येत नाही. आणि मग ह्या संदर्भामध्ये ते जे संबंधित शेतकरी जो आहे गोफणे यांनी कोर्टात धाव घेतली आणि त्याप्रमाणे त्याला त्यावेळेस 2019ला त्या ठिकाणी तात्पुरता स्वरूपामध्ये स्टे मिळाला होता. परंतु पुढं PWDनी त्याबाबत त्यांचा खुलासा दिल्यानंतर जो सध्या अस्तित्वात असलेला जो रस्ता आहे, जो पारंपरिक आहे, 50 वर्षापासूनचा जो रस्ता आहे, तो रस्ता चालू करण्यामध्ये कोर्टाने आदेश केले होते. परंतु मीनवाईल PWDनी या कामामध्ये पूर्णतः जबाबदारी झटकरून त्या शेतकऱ्यांना वाऱ्यावरती सोडलेला आहे. त्या शेतकऱ्यांनी यापूर्वी 4 वर्षामध्ये असंख्य वेळेस निवेदनं दिलेली आहेत, वेगवेगळ्या माध्यमातून निदर्शनात आणून दिलेला आहे तहसीलदारांच्या, प्रांतांच्या, परंतु PWDने याच्यामध्ये कुठलीही दखल न घेता उलट अर्थी त्यांनी शेतकऱ्यांना यामध्ये अडचणीत आणलेलं आहे. अडचणीत यानंतर असं आणलं आहे की त्या शेतकऱ्यांनी तो तर रस्ता बंद केलाच, पुढं त्या शेतकऱ्यांनी त्या रस्त्यावरती शेड उभा केलं, त्यातलं जे खडीकरण होतं ते देखील उचकटून टाकलं, त्यातला रस्ताच अस्तित्वात ठेवला नाही. या सर्व वेळोवेळी PWDच्या अधिकाऱ्यांना सांगूनही देखील त्यांनी दुर्लक्ष केलं आणि मग त्यामुळं आज तो रस्ता अस्तित्वात त्या ठिकाणी रस्ताच खडीकरण दिसत नाही.
NTV news Marathi, Nevasa, जिल्हा Ahmednagar.